नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या शेजारी ही मूर्ती चुकूनही ठेवू नका किंवा देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती अशी चुकूनही ठेवू नका. लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो देवाऱ्यात असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं लागतं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, हिंदू धर्मात पूजेला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला संपत्ती आणि वैभवाची देवी म्हटलं जातं. ज्या घरात देवी लक्ष्मी निवास करते त्या घरात कधीही धन आणि अन्नाची कमतरता भासत नाही आणि त्या घरावर कधीही संकटाची छायासुद्धा नसते. तर मंडळी, देवाऱ्यामध्ये लक्ष्मीची स्थापना करायची असेल तर विष्णू भगवान यांच्या डाव्या हाताला माता लक्ष्मीची स्थापना केली जाते. जर तुमच्याकडे विष्णू भगवान यांची मूर्ती नसेल तर विष्णू अवताराची मूर्ती आपण देवाऱ्यात ठेवू शकता. विष्णू भगवान यांच्या डाव्या बाजूला देवी लक्ष्मीची स्थापना करून पूजा करावी. विष्णू भगवान यांच्या शेजारी लक्ष्मीची स्थापना केल्यामुळे लक्ष्मी नारायण योग तयार होतो. लक्ष्मी नारायण योग निर्माण झाल्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. घरात सुख समृद्धी टिकून राहील. घरामध्ये जर पती पत्नीचं भांडण होत असेल तर देवांची अशी स्थापना केल्यामुळे ते सुद्धा दूर होतील. लक्ष्मीच्या डाव्या हाताला गणपतीची स्थापना करावी. महालक्ष्मी आपणास धन देते तर विघ्नहर्ता गणेश आपणास बुद्धी आणि पैसे टिकवण्याचे काम करतात. आपण कितीही मेहनत करत असाल किंवा घरात पैसा टिकत नसेल तर त्या मेहनतीला कोणताही अर्थ उरत नाही. म्हणूनच आपण लक्ष्मीच्या डाव्या भागाला गणपतीची स्थापना केलात तर घरामध्ये पैसा टिकून राहतो. तर मंडळी, माता लक्ष्मी धन आहे तर गणपती बुद्धी आहेत. यामुळे घरातील लोकांना धन आणि बुद्धी या दोन्हींचा फायदा होतो. तर मंडळी, देवी लक्ष्मीची अशी फोटो किंवा मूर्ती घरात चुकूनही ठेवू नका. देवी लक्ष्मी ही धन आणि ऐश्वर्याची देवी मानले जाते, तर त्यांना कधीही उभ्या अवस्थेत ठेवू नका. देवाऱ्यात कधीही उभ्या लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती चुकूनही ठेवू नका, कारण माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं. त्या खूप चंचल स्वभावाच्या आहेत. त्या एका जागी कधीही टिकून राहत नाहीत. माता लक्ष्मीची मूर्ती उभी असेल तर ती उभ्या उभ्या घराच्या बाहेर जाऊ शकते. ती घरामध्ये आपल्या स्थिर होणार नाही. उभी लक्ष्मी कधीही बाहेर जाऊ शकते. म्हणून देवाऱ्यात उभ्या लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो चुकूनही ठेवू नका. जर तुमच्याकडे लक्ष्मीची उभी फोटो किंवा मूर्ती असेल तर आपण एखाद्या मंदिरात ती फोटो किंवा मूर्ती नेऊन ठेवू शकता, तर आपणास दोष लागणार नाही.
देवी लक्ष्मीची घुबडावर बसलेली मूर्ती किंवा फोटो घरात चुकूनही ठेवू नका. अशी फोटो मंदिरात ठेवणे शुभ मानले जाते, पण घरामध्ये आपल्या देवाऱ्यात अशा प्रकारची मूर्ती ठेवणे अशुभ मानले जाते. देवाऱ्यात देवी लक्ष्मीची मूर्ती भिंतीला टेकून कधीही ठेवू नका. भिंतीत आणि लक्ष्मीच्या मूर्तीत किंवा फोटोत एक इंचाचा तरी अंतर असला पाहिजे, तरच माता लक्ष्मी आपणास शुभ फळाची प्राप्ती करून देतात. तर मंडळी, शुक्रवारचा दिवस हा देवी लक्ष्मीला समर्पित आहे असे मानले जाते. घरात शांती आणि समृद्धी राखण्यासाठी या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली पाहिजे. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि वैवाहिक जीवन आनंदी राहते. पण अनेकदा पूजा केली तरी सुद्धा घरात आर्थिक समस्या राहतातच. याचे कारण म्हणजे बऱ्याच वेळी लोक जाणीवपूर्वक नसेल पण नकळत अशा काही चुका करतात, त्यामुळे त्यांना पूजेचं संपूर्ण फळ मिळत नाही आणि अडचणीला सामोरे जावे लागते. तर माता लक्ष्मीची मूर्ती कोणत्या देवांच्या शेजारी चुकूनही ठेवायची नसते, या विषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, गणपतीच्या डाव्या हाताला किंवा डाव्या भागाला देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवू नका. कोणत्याही देवांच्या डाव्या भागाला त्यांच्या पत्नीचं स्थान असतं. माता लक्ष्मी गणपतीला त्यांच्या माते समान आहेत, म्हणून गणपतीच्या डाव्या भागाला लक्ष्मीची मूर्ती किंवा लक्ष्मीचा फोटो चुकूनही ठेवू नका. तर गणपतीच्या उजव्या भागाला आपण लक्ष्मीची फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. देवीची मूर्ती किती इंचाची असावी? अंगठ्या इतकी लक्ष्मीची मूर्ती असावी. जर आपण घरात त्यापेक्षा उंच मूर्ती स्थापन केलेली असेल तर तिच्या पूजेचे नियम देखील कठोर असतात आणि नंतर ते आपण पूर्ण केले नाहीत तर आपणास खूप मोठा दोष लागतो. तसेच घुबडावर स्वार असलेल्या देवी लक्ष्मीची स्थापना किंवा फोटो आपल्या घरात चुकूनही करू नका. असे मानले जाते की यामुळे घरात अचानक पैशाचे नुकसान होते. शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो, जी धनसंपत्तीची देवी आहे. प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केली पाहिजे. यामुळे आपणास आर्थिक भरभराट होऊ शकते. शुक्रवारच्या उपासनेने यशाची प्राप्ती सुद्धा होते. लक्ष्मी पूजा प्रत्येक घरात केली जाते. दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरोघरी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. रोज सकाळी उठल्यावर काही घरामध्ये कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक सुद्धा म्हटला जातो. देवी लक्ष्मीला कोणत्या गोष्टी आवडतात आणि त्या आपण अर्पण केल्या पाहिजे. देवी लक्ष्मीची आवडती फुलं लाल आणि जांभळी फुलं आहेत. लक्ष्मीची मूर्ती किंवा प्रतिमेच्या बाजूला मोराची पिसं ठेवली पाहिजे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्यावर संपत्तीचा ओघ वाढू लागतो. घरात लक्ष्मीची मूर्ती कशी ठेवावी? सोप्या शब्दात सांगायचं तर देवी लक्ष्मी चंचल आहे. त्यांची कोणतीही मूर्ती किंवा फोटो उभ्या अवस्थेत नसावी.
कमळात बसलेली प्रसन्न मुद्रेची आशीर्वाद देत असताना हातातून पैसे खाली पडत आहेत अशा प्रकारची फोटो किंवा मूर्ती आपण देवाऱ्यात किंवा आपल्या घरामध्ये ठेवली पाहिजे. देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती असेल तर या चुका करू नका. त्या चुका कोणत्या आहेत बघा. देवी लक्ष्मीची मूर्ती विष्णू भगवान यांच्या डाव्या हातालाच ठेवली पाहिजे, मग ती विष्णू अवताराची कोणती का मूर्ती असेना. दोन, गणपतीच्या डाव्या भागाला कधीही लक्ष्मीची स्थापना करू नका, यामुळे आपणास दोष लागतो. देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती असेल तर रोजच त्यांना हळदी कुंकू आणि केशराचा तिलक केलाच पाहिजे. देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती कधीही पोखळ ठेवू नका. लक्ष्मीची भरीव मूर्ती देवाऱ्यात ठेवणे शुभ मानले जाते. देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती आहे आणि तिचं नाक डोळे स्पष्ट दिसत नसेल तर अशा लक्ष्मीची मूर्ती देवाऱ्यात चुकून सुद्धा ठेवू नका. यामुळे आपणास धनहानी होऊ शकते आणि आपल्या घरात पैसा बरकत येणार नाही, पैसा येणार नाही. तर मंडळी, देवाऱ्यात लक्ष्मीची मूर्ती आहे आणि विष्णू भगवान यांची मूर्ती नसेल तर लक्ष्मीची पूजा केल्याचा कोणताही लाभ आपणास मिळत नाही. म्हणून विष्णू भगवान किंवा विष्णू अवताराची एखादी मूर्ती देवाऱ्यात असणे गरजेचे आहे. देवाऱ्यात लक्ष्मीच्या मूर्ती देवाऱ्यात लक्ष्मीच्या मूर्तीची पूजा करण्याआधी विष्णू भगवान यांची पूजा केली पाहिजे. जर विष्णू भगवान यांची मूर्ती देवाऱ्यात नसेल तर आपण विष्णू अवताराच्या कोणत्याही मूर्तीची पूजा करू शकता, कारण माता लक्ष्मी अशा घरात निवास करतात ज्या घरात विष्णू भगवान यांची पूजा केली जाते. माता लक्ष्मी म्हणतात, ज्या घरामध्ये माझे आराध्य श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जात नाही त्या घरात मी प्रवेश करत नाही, आणि ज्या घरात मनोभावे विष्णू भगवान यांची पूजा केली जाते त्या घरात मी हसत हसत प्रवेश करते. म्हणूनच लक्ष्मीच्या पूजेच्या आधी विष्णू भगवान यांची पूजा केली पाहिजे. तर मंडळी, देवी लक्ष्मी ही संपत्तीची आणि धनधान्याची देवी आहे. यामुळे या देवांची स्थापना घरात योग्य पद्धतीने होणे गरजेचे आहे, तरच आपणास शुभ फळाची प्राप्ती होते, अन्यथा होणार नाही. म्हणूनच देवी लक्ष्मीची योग्य पद्धतीने देवाऱ्यात पूजा करावी. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.